ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होतात त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकल चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला तुमच्याकडे पण काही क्लिप आली असेल पट्ट्याने काय मारतोय म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण अरे नको कशाला मुख्या प्राणाला मारतो मरुजतोड मारलं त्याला त्याला लाथा काय मारत होते फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोकल्या मारत चाललं होतं मी पोलिसांना सांगितलं उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं मी असला अजिबात खपवून देणार नाही त्यांच्यावर केसेस त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लागेल मोका मको का त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं म को काय तर मेहरबानी करा कुणी कायदा हातात घेऊ नका कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्या कडून तक्रार करा त्यांनी आमचा विनयभंग केला जे काही केलं असेल ते पण तुम्हाला आता चौदा तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढतायत ठोकून हे होता कामा नये तुमची मुलं बिलं काय करतायत मुली काय करतायत कुठे चुका होत आहेत का हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे ती पालकांनी पार पाडावी भावंडांनी पार पाडावी नातेवाईकांनी पार पाडावी ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत जाऊ दा दादा ते चुकलं आहे एकदा पोटात घ्या पोटात घ्या यार पोट फुटायला लागलं काय पोटात घ्या पोटात घ्या पोटा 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 काही सांगतात सांगणाऱ्याला पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं त्याला हा एक शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही म्हणून आता जे काही वनवे आहेत जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलं आहे पार्किंगला केलं आहे आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे कुठं टू टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली ती, लाग ती गाडी उचलायची जपत जप्तच आत्ताच इथे कलेक्टरला आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं आता पण मग अशी येताना रेमांडून पलीकड गाडणार आहे तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत असं नाही चालणार महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका